AMBERNATH पूर्व भागातील निसर्ग ग्रीनच्या समोरील मोरिवली एम I D C येथील अनेक घातक केमिकल उत्पादक कंपन्यांमुळे परिसरात विषारी वायूची गळती होत असल्याचे निदर्शनास आले आहे. या वायू गळतीमुळे परिसरात धूर आणि त्रासदायक दुर्गंधी पसरत आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्यात. या परिस्थितीची माहिती मिळताच नागरिकांनी शिवसेनेचे शहर प्रमुख ARVIND WALEKAR यांना याबाबत कळवले. त्यानंतर वाळेकर यांनी त्वरित महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ व संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून समस्या सोडवण्याची मागणी केली. यावरून जर लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. शिवसेना शहर शाखेतर्फे या समस्येवर जनजागृतीसाठी व निदर्शने करण्यासाठी परिसरातील नागरिकांसह एक सही मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेत एकूण आठशे छप्पन्न स्थानिक नागरिकांनी सही करत आपला सहभाग नोंदवला. ARVIND WALEKAR यांनी या मोहिमेत सांगितले की लवकरात लवकर महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने उपाययोजना न केल्यास रेल्वे आंदोलन छेडण्याची तयारी शिवसेना करत आहे. या सही मोहिमेत शिवसेना पदाधिकारी राजेश शिर्के, प्रकाश डावरे, संभाजी कळमकर, किसन गायकर, मिलिंद गान, स्वच्छता दूत सलील जवेरी, निसर्ग ग्रीनचे विशाल गायकवाड, विभाग प्रमुख रूपसिंग थल, भरत पेटकर, ॲडव्होकेट संदीप भराडे, सोनू सिंह, संजय सावंत, योगेश गोरे, शशांक गायकवाड, अरुण सिंह, संजय सोनवणे, मनोज नायर, प्रकाश वाळुंज, महिला आघाडीच्या नीता परदेसी, चंदा गान, शिल्पा नाचरे, ॲडव्होकेट हर्षाली इंगळे, स्नेहल कांबळे, युवा सेनेचे स्वप्नील भांबरे, स्वप्नील जावीर, दीपक पवार, गणेश आयवळे, उमेश यादव, शुभम नाचरे, जयेश कांबळे तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सदस्य बांधव आणि Nisarga green, Navrenagar, Morivlipada, Tadwadi, Ambedkar Nagar, Shivshaktinagar, green city, Rahul estate, royal park, Moravlipada येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली सात आठ वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीनसारखी एक मोठी सोसायटी, त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक, त्यांना सात आठ वर्षापासून या प्रदूषणाचा त्रास आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट, त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक गुदमरून पडले होते. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी एक पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सह्यांची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचा प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्या रोडच्या पलीकडं रेल्वे लाईन आहे. रेल रोको का करतात हा एक शेवटचा मुद्दा येतो की आमच्या जर मागण्याच मान्य नाही झाल्या तर माणूस रस्त्यावर उतरेल, रस्त्यावरून आणखी कुठे रेल्वेमध्ये जाईल. ज्यावेळेस रेल्वेमध्ये गेला तर तो केंद्र शासनापर्यंत त्याचा आवाज जातो. म्हणून जर वेळ पडली तर आम्ही रेल रोकोसुद्धा करू.